Good morning everyone, कसे आहात सर्वे? मजेत ना? तर आज व्लॉग बनवायचा खास दिवस आहे, कारण आज आहे हळदी कुंकू माझं. आज आहे तेवीस तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस. आज मी हळदी कुंकू ठेवलेलं आहे. तर आपल्या दिवसभरातल्या सगळ्या गोष्टी, स्वयंपाक, डेकोरेशन, खाणं पिणं, पाहुणे, माझ्या मैत्रिणी त्यांना बोलवायचं आहे आणि सगळंच बेसिक गोष्टी, सगळ्या कामं करायची आहेत ती ह्या व्लॉगमध्ये मजा मस्ती तुम्हाला दिसून येईल. तर आपण आज व्लॉगला स्टार्ट करूया.
तर माझं नेहमीच असतं की हळदी कुंकवाला काय वेगळं आणि विशेष करायचं. सो ह्यावेळेस मला जेवढा टाईम मिळेल त्याच्यामध्ये मी करत होती. दोन दिवसाआधीपासूनच माझी तयारी चालू होती. मी इव्हनिंगच्या टायमिंगला, नाईटच्या टायमिंगला हे डेकोरेशनसाठी काईट पतंग बनवत होते, एक वॉल डेकोरेशनसाठी, आणि जे काही मी बनवणार आहे रांगोळी त्याच्यामध्ये पण यूज होणार आहे छोटे छोटे पतंग. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसेलच की मी काय केलेलं आहे. आणि हे सगळी तयारी चालू असताना रुद्रची पण थोडी हेल्प होत होती मला. आणि त्याच्याच आधी असं कामावरून घरी जाता जाता मी काहीतरी बघत होते, वाण काय द्यायचं आहे वेगळं, अजून काय विशेष, साचे वगैरे बघितले, अजून प्लेट्स वगैरे बघितल्या छोट्या मोठ्या. म्हटलं अजून काहीतरी बघता येईल का, वाडगे, हळदी कुंकवाचे साचे पण भरपूर जणांनी दिले. सो मी मोठे असे स्पून घेतलेले, आपल्या डाळी वगैरे लागतात ना भाजी वगैरे त्यासाठी, तसे स्पून घेतले. आणि मी आता विंटर सीझन आहे, सो मटार आणि गाजर खूप आपल्याला स्वस्त मिळतात. आणि नेहमी मी चिप्स आणि कचोरी वगैरे देते. सो ह्या टायमिंगला काहीतरी वेगळं देऊया, असं काहीतरी करूया म्हणून मी ह्यावेळेस गाजराचा हलवा करणार आहे असं बोललेली. आईने मला सकाळीच गाजर वगैरे कापून दिलेलं आहे. तर मी म्हटलं खिसण्यामध्ये खूप वेळ टाईम स्पेंड होणार आहे सगळ्यांचाच, सो मला हेल्प पण हवी होती त्यांची, म्हणून मग मी त्यांना म्हटलं कटिंग करा. मी दुधामध्ये कुकरला शिट्टी लावून घेऊन शिजवून घेतलेलं. आणि इथे मी इथे फोडणी देते आहे, साधी तुपाची फोडणी दिलेली आहे. दुपारीच हेच करावं लागलं मला, कारण की संध्याकाळी माझं पटकन टाईम जाणार होतं बायकांना बोलवण्यापासून आणि सगळे स्वयंपाक करण्यापासून. सगळ्यांना मी इथे जेवायला बोलवलं माझ्या घरच्यांना. सो मला दुपारी जेवण पण करायचं होतं, घरची कामं पण करायची होती, बायकांना बोलवून माझी स्वतःची तयारी आणि डेकोरेशन पण करायचं होतं. त्यासाठी मी ते गजर गाजराचा हलवा इथं करून घेत होते. त्याच्यात दूध पावडर, मिल्कमेड, दूध, तूप आणि ड्रायफ्रूट्स वगैरे आणि इलायची पावडर हे सगळं टाकून घेतलेलं आणि गाजराचा हलवा रेडी होईपर्यंत मी माझी दुसरी कामं करून घेतलेली आहे.
सो दुपारचा सगळा स्वयंपाक खूप मी उरकून घेतलेला. आता दो संध्याकाळचे चार वाजायला आलेले आणि मी इथे लाईटिंग करत आहे झाडांना. मला बाहेर जे डेकोरेशन करायचं तिथे एक झाड पण ठेवायचं आहे की छान दिसतं इव्हनिंगच्या टायमिंगला आणि त्याच्यामध्ये जर लाईट असेल तर खूपच सुंदर दिसतं. सो मला मार्केटला इथं आमच्या इथं जत्रा भरते गणपती उत्सवा निमित्त, तर तिथून मी एक छोटी लाईटिंग आणलेली, ते झाडाला लावत होते. आणि ते झाल्यानंतर मी टेबल वगैरे आवरायला घेणार आहे. तुम्हाला आता उजेडामध्ये नाही छान दिसणार आहे, इव्हनिंगच्या लाईटिंगमध्ये मस्त दिसेल. आणि मी स्टार्टिंगला व्हिडिओच्या बोललेली की मी पतंग बनवत होते, तुम्ही बघितलंच असेल. तर हे मी इथे यूज करणार होते, बाकीचे दोन बाहेरच्या रांगोळीसाठी ठेवलेले. आणि इथं अष्ट्याची फुलं फुलदाणीमध्ये टाकत होते मी तिकडे. आणि आवराआवरी आता वॉल डेकोरेशन, टेबल डेकोरेशन करायचं होतं. माझं नेहमी असतं की दरवर्षी युनिक आणि काहीतरी आपलं वेगळं असावं. तसं आमच्या बिल्डिंगमध्ये नेमक्याच बाया हळदी कुंकू करतात, पण त्याच्यामध्ये त्यांना माझं खूप सर्वांना आवडतं. खूप अमेझिंग प्रतिसाद दिलेला आहे मला ह्या व्हिडिओमध्ये. नंतरच्या सगळ्या डेकोरेशनसाठी, माझ्या मेकअपसाठी, माझं सगळं युनिक असतं नेहमी. मला कौतुक, भरभरून कौतुक करतात आमच्या सोसायटीच्या महिला आणि <laughs> माझे सबस्क्रायबर फॉलोवर पण आहेत. खूप धन्यवाद सगळ्यांचं तरी. आणि इथं मी बेसिक छोटं मोठं डेकोरेशन करून घेतलेलं होतं. मी बोललेली ना, हे असे मोठे स्पून घेतलेले भाजी वगैरे सर्व करण्यासाठी लागतात ना, तसे केलेले. आणि ते झाल्यानंतर मग इकडं फुलांचं छोटं मोठं डिझाईन करत होते आणि पटकन रांगोळी पण काढायची होती. इव्हनिंग भरपूर झालेली आणि मला स्वतःला साडी वगैरे घालायचं, मला पदरच येत नाही लवकर घालता, त्याच्यामुळे टाईम जातो साडीमध्ये मला. सो रांगोळी वगैरे काढून घ्यायची होती, ती ग पटापटा करून घेते आणि मग नंतरच्या बेसिक डेकोरेशनसाठी बसणार होती.
ह्या व्हिडिओमध्ये मी सारखं डेकोरेशन डेकोरेशन म्हणत होते, ते हेच होतं. हे खूप सर्वांना आवडलेलं, म्हणजे इतक्या फ्रेंड्सनी कौतुक भरभरून केलेलं, मी त्याच्यानेच खूप प्रसन्न झाले. आणि वेळ आलेली आता आपल्याला तयार व्हायची, साडी वेअर करायची होती. सो ही आजची माझी साडी आहे आणि ही माझी ज्वेलरीज आहे. माझी नथनी साडी सर्वांना खूप आवडलेली, सगळ्यांनी भरभरून कौतुक केलेलं आहे. आणि मी पटकन साडी वेअर करून आणि छान रेडी होऊन तुम्हाला दाखवते आजचा लुक माझा. सगळ्यांनी इतकं प्रेम दिलं मला ह्याच्यामध्ये. हे आजचा फायनल लुक. संध्याकाळची देवबत्ती वगैरे झाल्यानंतर दिवे लावून होतच नाही तर बायका यायला सुरुवात झालेली. सगळ्यांना वाण वगैरे मी देतच होते. आणि सगळ्यांच्या हळदी कुंकवाच्या वेळेस जेंट्स बाहेर असतात घरातले. माझं इथे उलटं आहे, मी ह्यांना सुट्टी किंवा त्यांना म्हणते हाफ डे वगैरे घेऊन या, माझे व्हिडिओज कोण काढणार, मला व्लॉग बनवायचा असतो. सो ते आवर्जून सुट्टी किंवा हाफ डे घेतात आणि व्हिडिओज काढायला मला सपोर्ट करतात करतात. तो स thank you so much. आणि अशा पद्धतीने माझं हळदी कुंकू सा चालूच झालेलं.
हा एक ग्रुप आहे ना, तो खूप धिंगाणा ग्रुप म्हटलात तरी चालेल. ह्याच्यामध्ये सगळ्या ज्या लेडीज आहेत ना त्या खूप मस्तीखोर आहेत. आम्हाला रील्स आणि फोटोशूट्स वगैरे खूप आवडतात. ह्या सगळ्या जणी माझ्या फ्रेंड्स आहेत आणि खूप मजा मस्ती करतो. ॲक्च्युली सव्वीस जानेवारीच्या आधीच हळदी कुंकू असतं, त्याच्यानंतर आमचा सोसायटीचा खाली कार्यक्रम असतो. सो आम्ही खूप सारा रील आणि खूप मजा करतो. आता ही रील बघा तुम्ही, ही खूप व्हायरल गेलेली आहे रील माझी. एक लाखाच्या वर व्ह्यू आलेले आहेत आणि एक हजार लाईक्स वगैरे आलेले आहेत. सो खूप मजा केली आम्ही त्या दिवशी.
عندي لك رقصة قوية يا الحبيب، اسمها الصبوحة خطبها نصيب.
तर अशा पद्धतीने आजचा पूर्ण दिवस गेलेला आहे आणि हळदी कुंकवाच्या व्हिडिओमध्ये सगळ्या बघितल्या, बायकांनी पण खूप एन्जॉय केलं. आम्ही रील्स वगैरे पण काढल्या भरपूर साऱ्या आणि माझी साडी, माझे दागिने सगळ्यांना खूप आवडले. माझी रांगोळी वगैरे तुम्ही बघितल्या असेल वगैरे. आणि अशा प्रकारे आम्ही आता जेवून घेतो आणि झोपतो. तुम्हाला कसा वाटला माझा vlog? Thank you so much.